आजगाव येथे आयोजित केलेल्या पाककला स्पर्धेला महिलांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजगाव येथील महिलांसाठी पाककला स्पर्धेचे आयोजन केले होते. यात तृणधान्य व कडधान्य यापासून पौष्टिक शाकाहारी पदार्थ बनवणे असा विषय होता. यास महिलांचा उत्तम प्रतिसाद लाभला. स्पर्धेत महिलांनी एकापेक्षा एक असे वेगवेगळे उत्कृष्ट पदार्थ बनवले होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून अंगणवाडी सेविका सौ कुसुम पांढरे व ग्रामपंचायत सदस्य सौ वैष्णवी आजगावकर यांनी परीक्षण केले. ही स्पर्धा आजगाव मराठी शाळा वाचनालय येथे घेण्यात आली होती. या स्पर्धेसाठी मैत्री ग्रामसंघ अध्यक्ष सौ प्रिया आजगावकर व सर्व बचत गट महिलांचे विशेष योगदान लाभले. या स्पर्धेच्या योगदानाबद्दल सौ यशस्वी सौदागर, सरपंच तथा सावंतवाडी तालुका प्रमुख महिला आघाडी शिवसेना यांनी सर्वांचे आभार मानले. Madan Murkar, Konkan live breaking, Ajgaon.